आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्याबरोबर आता फोनलाईनवरून उपस्थित आहेत. देवेंद्र, सध्या हे बचाव कार्य सुरू आहे, जसं मी मगाशी विचारलं होतं, साधारणपणे एका वेळी किती प्रवाशांना बाहेर काढता येत आहे, काय अधिक माहिती आहे, किती क्रेन्स तिथं दाखल झालेले आहेत?
हेमाली, काही वेळापूर्वीच अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मोठमोठ्या शिड्या शिड्यांच्या साहाय्याने या सगळ्या जे प्रवासी अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. नुकतंच एक बचाव कार्य जे आहे ते सुरू झालेलं आहे किंवा जे लोक अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आता आपल्याला माहीत पडू शकतं की एका वेळी साधारण किती लोक येतात आहे. साधारण तीन ते चार लोक जे आहेत ते एका वेळी बाहेर येऊ शकतात अशा पद्धतीचं आपल्याला दृश्यांमध्ये तरी दिसतंय, कारण जी शिडी आहे आणि त्याच्यावरती जी आपल्याला स्पेस पाहायला मिळते त्यामध्ये एक तीन चार लोक एका वेळी येऊ शकतील अशा पद्धतीचं दृश्यांमध्ये तरी आपल्याला दिसतंय. बचाव कार्य जे आहे किंवा या लोकांना बाहेर काढणं जे आहे ते तरी सुरू झालेलं आहे. अग्निशमन दलाचे जे दोन शिड्या आहेत त्याच्यामार्फत खाली आणण्यात येत आहे. कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत, यंत्रणा देखील आहे, मात्र तास सव्वा तासापासून प्रवासी जे आहेत ते खोळंबलेले आहेत, त्यामुळे थोडेसे घाबरलेले किंवा पॅ पॅनिक प्रवासी झालेले आहेत, त्यांना देखील तुम्ही घाबरून जाऊ नका अशा पद्धतीचं आवाहन जे आहे ते या सगळ्या कर्मचाऱ्यांमार्फत प्रशासनामार्फत करण्यात येत आहे आणि त्यांना एक एक करून खाली आणण्याचं काम जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. मोनोरेल जी आहे तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अडकलेली आहे आणि त्यानंतर आपण बघतो की आता या सगळ्या प्रशासनाच्या वतीने त्यांना बाहेर काढण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे.
हम्म हम्म देवेंद्र, सध्या अंधार पडू लागलेला आहे, मोनो रेल्वेमधला सुद्धा लाईट गेलेला दिसून येतो आहे, प्रवाशांना बाहेर काढलं जात आहे, मात्र नेमकी मोनो रेल्वेमधली परिस्थिती काय आहे हे तुम्ही कॅमेरा झूम करून दाखवू शकताय का?
नक्कीच मी आपले कॅमेरामॅन आहेत त्यांना सांगतोय की जी अगदी जवळची दृश्य आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. इथे आपण जर बघितलं तर अग्निशमन दलाचे
नक्की देवेंद्र.